शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
मनोज दादांच्या “मी पुन्हा येईन”ची धास्ती. मी पुन्हा येईन हे वाक्य राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या राजकीय कर्तृत्व, कौशल्य याच्याशी जोडले जात ते त्यांच्या राजकीय कारकिर्दीचे एक अविभाज्य अंग बनलेले असले तरी आज मितीस हे वाक्य मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील हे पुन्हा मुंबईत दाखल होणार म्हणताच सर्वच सरकारी यंत्रणा कामाला लागत आपण या आरक्षणाच्या बाजूने आहोत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणेकामी झटत आहोत याचीच धडपड करताना दिसत आहेत. हे मनोजदादांच्या “मी पुन्हा येईन” याचीच धास्ती असल्याचे मान्य करावे लागेल. ऐतिहासिक यशस्वी मूक मोर्चांच्या आयोजनानंतर या आरक्षणाला एक चेहरा प्राप्त झाला आणि तोही तितकाच धाडसी, वक्तृत्ववान आणि अनेक राजकीय डावपेच, कुरघोड्यांना पुरून उरत मनोजदादा हे पुन्हा सक्षमपणे उभे राहत या आंदोलनाला आणखी एका उंचीवर घेऊन गेल्याने या मराठा आरक्षण आंदोलनाची धास्ती शासनापासून सर्वच राजकीय पुढाऱ्यांनी घेतल्याचे दिसत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ज्या पद्धतीने लोकशाही मार्गाने आंदोलनाची वाटचाल सुरू आहे हे पाहता सरकारी यंत्रणा, राजकीय चाणक्यही अवाक झाल्याचे दिसत आहेत आणि या आंदोलनाचा जीव आणि प्राण मनोजदादा जरांगे पाटील असल्याने त्याचप्रमाणे त्यांच्यावर करण्यात आलेल्या प्रत्येक डावांना परतवून लावण्यात ते यशस्वी झाल्याने आता त्यांच्या मी पुन्हा येईनला दुर्लक्ष करून चालणारे नाही याची जाणीव शासन स्तरावर झाल्याचे दिसत आहे. कधी राष्ट्रवादी पक्षाशी नाव जोडण्याचा प्रयत्न, तर कधी छगन भुजबळ यांच्यासोबतचे वाकयुद्ध, तर कधी भाजपाच्या काही नेत्यांसोबतचे वादविवाद, तर कधी लक्ष्मण हाके यांचे आरोप, तर कधी गुणरत्न सदावर्ते यांचे आरोप, तर कधी माननीय मुख्यमंत्र्यांच्या विरोधात अपशब्द वापरल्याचा आरोप. यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन मिळणार नाही अशा प्रकारची वातावरण निर्मिती करण्यात आलेली होती, परंतु यात तथ्य नाही. हे आंदोलन राजकीय नेत्यांच्या भवितव्यासाठी हिताचे नाही हे शासनानेही मान्य केल्याचे शासन स्तरावरून होणाऱ्या हालचालीवरून लक्षात येते.
काहीही असो, मराठा आरक्षणाकामी मनोज जरांगे पाटील यांच्या “मी पुन्हा येईन”ची धास्ती मात्र शासन स्तरावर आजही तितक्याच प्रमाणात आहे, हे मात्र मान्य करावे लागेल.